याचं उद्घाटन या ठिकाणी जाहीर झालं झालंय असं मी जाहीर करते. खरं तर कुठल्याही जिल्ह्याची किंवा त्या भागातली ओळख, मला वाटतं पुस्तकांबद्दल किती प्रेम आहे आणि पुस्तकांची कशी जपणूक होते आणि त्याचा मान सन्मान कसा होतो, त्यावरून त्या जिल्ह्याची, त्या भागातल्या लोकांची ही संस्कृती कळत असते असं मला वाटतं. आज मी सर्वप्रथम जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांचं या ठिकाणी अभिनंदन करते की इतका चांगला कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आपले अध्यक्ष साहेब, बऱ्याच वेळापासून आपण वाघमारे सर थांबले, तर I apologise, परंतु इलेक्शनची ड्युटी असल्यामुळे आणि कार्य नव्हत्यामुळे मी ती वेळ पाळू शकले नाही. वाघमारे सरांना ओळखत नाही असं लातूर महाराष्ट्रात कोणी नाही आणि त्यांच्या साहित्य संस्कृतीबद्दलचं प्रेम, मराठवाडा संस्कृतीबद्दल योगदान आणि सगळ्या याच्याबद्दल तर आपण सर्वश्रुत आहोतच. अनेकदा आम्ही सुद्धा सरांची बऱ्याच ठिकाणी मदत घेत असतो, जेव्हा आम्हाला चांगले कार्यक्रम करायचे असेल किंवा मला वाटतं लातूरमधला इतिहास कोणाला जाणायचा असेल तर आपण नक्की सरांकडे गेलो तर त्याच्यातली अधिक डेप्थनेस आपल्याला कळते. लातूर ग्रंथोत्सव मागच्या वर्षी मला येता आलं नाही, याही वर्षी खूप गडबड होती, परंतु पुस्तक हे माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. मुळात मला असं वाटतं माझी जडणघडण किंवा इथपर्यंत येण्यामागचा एक प्रेरणा आई, वडील आणि शाळेतले शिक्षक याच्यानंतर जर काही असेल तर ते पुस्तक आहे. आणि मराठीबद्दल काय बोलायचं, माझं शिक्षणच मराठीतून झालंय. मला वाटतं आपली आई आणि मराठी ही हे जे समीकरण आहे, माय माऊली म्हणजेच मराठी. आणि आज या व्यासपीठावर मराठीला एक अभिजात दर्जा प्राप्त झाला आहे. हा दर्जा प्राप्त होणं हे मला वाटतं प्रत्येक मराठी माणसाच्या अस्मितेसाठी हा अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. कारण माझा मराठीचा बोल कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके, याची अक्षरे रसिके मिळवे, 10व्या अध्यायात, ज्ञानेश्वरीच्या अध्यायात असं म्हटलेलं आहे. आणि आज आपण जेव्हा बघतो तेव्हा डिजिटल या युगामध्ये वाचन संस्कृती कुठेतरी लोप पावत चालली आहे. म्हणून जेव्हा लोक असोसिएशनचे आले होते तेव्हा मी त्यांना सहज म्हटलं की चांगले ग्रंथालय, चांगली पुस्तकं असणे, मुलांपर्यंत ही पुस्तकं जाणे, त्याबद्दलची चर्चा होणे, मुलांच्या मनात पुस्तकांबद्दल गोडी लागणे आणि याबद्दलची चळवळ ही खऱ्या अर्थाने आज गरजेची आहे. आणि मला खूप आनंद होतो. खरं तर मी आभारी आहे तुमची की फक्त बोलून दाखवलेली संकल्पना तुम्ही प्रत्यक्षात मूर्त स्वरूपामध्ये या ठिकाणी अस्तित्वात आणली. आणि 500 जे पुस्तकं आहेत नंतर तुम्ही मला या ठिकाणी प्रतिकात्मक स्वरूपामध्ये भेट दिली आहे, ही भेट अमूल्य अशी आहे.
आपल्या सगळ्यांनाही माझं सांगणं राहील की पुढच्या पिढीला आपण काय चांगलं देऊ शकतो. तर पुढच्या पिढीला किती पैसे देतो, किती BMWची गाडी देतो किंवा किती मजले घर देतो, याच्याही पलीकडे जाऊन आपण काय संस्कृती देतो, किती पुस्तकं घरात लायब्ररी, किती घरांमध्ये लायब्ररी आहे. माझं घर जेव्हा मी तयार केलं तेव्हा मी पहिले विचारलं होतं माझी लायब्ररी कुठे असेल. ती लायब्ररी मला वाटतं आपल्याला सतत तेवत ठेवते, आपल्याला दिशा देत राहते, आपल्याला पुढे चांगलं कार्य करण्यासाठी प्रेरणा देते. पुस्तक हा एक फक्त पुस्तक नसून तो सामाजिक ठेवा आहे, सामाजिक मूल्य आहे. आणि जेव्हा मला कधी पण कामाच्या संघर्षातनं किंवा कधी कार्यबाहुल्यामुळे कधी निराशेचे क्षण आले तर मला असं वाटतं एखादं पुस्तक वाचलं, जे आपल्या आवडीचे पुस्तक असतात, ते पुन्हा प्रेरणा देतं, पुन्हा आत्मशक्ती देतात. एवढी ताकद या पुस्तकामध्ये आहे. प्रत्येक शब्द हा आपल्या हृदयावर आणि समाजावर कोरलेला असतो. मला असं वाटतं की बऱ्याचदा आपण अनेक काम करत असतो. मी मुलांना सांगतो, तुम्ही रील करता, रील काही दिवसापुरती, काही क्षणांपुरती मर्यादित आहे, पण तुम्ही पुस्तकात एखादं आर्टिकल लिहिलं, एखाद्या व्यक्तीचं पुस्तक हे किती खपेल, किती त्याची आवृत्ती होती यावर कधीच चिंता करू नका. एक लक्षात ठेवा, जगात जर काही शाश्वत राहणार असेल तर हे पुस्तक आणि शब्दच शाश्वत राहणार आहे. आणि म्हणून या पुस्तकांची किंमत. आता कधी कधी ग्रंथालयात गेल्यानंतर मन थोडंसं उदास होतं तिथल्या वातावरणात, कारण आपण आज सगळीकडे पैसे देतो, पण आपल्याला वाढदिवसाच्या दिवशी आपण ग्रंथालयात फार कमी ठिकाणी जातो. ग्रंथ, पुस्तकं यांच्या आज पेपर सुद्धा ॲपवर वाचले चालले. आणि जेव्हा मी जॉईन झाले तेव्हा मी म्हटलं होतं मला बुकेऐवजी बुक द्या. आठवडाभराने सगळे फुलवाले मॅडम भांडायला लागले. म्हटलं मॅडम असं कसं, आमची पण एक उपजीविका आहे. अरे म्हटलं बाबा, आता तुमच्या उपजीविकेवर माझं काही प्रश्नचिन्ह नाही. मला बुक घेण्यामध्ये एवढंच, त्याच्यामध्ये पुस्तक घेण्यामध्ये माझी भावना फार प्रामाणिक आहे की ही ग्रंथालयाला द्या. प्रत्येक कार्यालयात हे पुस्तकं जमा होतील, ते खाली कुठेतरी सुशोभित करून त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी ही प्रेरणा देवत राहावी. आम्ही यावेळेस 100 दिवसाचा कार्यक्रम चालला आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी आवाहन केलंय, इव्हन दवाखान्यात सुद्धा जेवढे ऍप्स असतील, जेवढे वेगवेगळे पुस्तकं असतील, ॲनाटॉमीचे पुस्तकं असतील, प्रत्येक PHC मध्ये सुद्धा त्याचा कॉर्नर हा पुस्तकांनी नटलेला पाहिजे. माझ्याकडे जेवढ्या महिला येतात, मी महिलांच्या भाषणात सुद्धा सांगते, सौंदर्य हे साडीने, लिपस्टिकने किंवा बाह्य रूपी होत नाही, तर सौंदर्य हे आंतरिक असलं पाहिजे. आणि ते फक्त पुस्तकं आणि तुम्हाला असलेलं ज्ञान याच्यावरच.
तुमचं कर्तृत्व ठरत असतं. खूप चांगलं वाटलं. या ठिकाणी जमलेले सर्वजण मला वाटतं मराठी भाषेवर प्रेम करणारे आणि पुस्तकांना आतून त्याच्याबद्दल प्रेम वाटणारे लोकच दुपारी येऊ शकतात आपलं कामधंदा सोडून. त्याशिवाय आजकाल कॉम्प्रोमाइज करायची सगळ्यात महत्वाच्या गोष्टी काय आता, मी माझी एक छोटी स्टोरी केली होती आणि माझ्या आईवडिलांबद्दल मी तिथे लिहिलं होतं की आपल्या वृद्ध आईवडिलांना आज काय पाहिजे, तर मटेरियलिस्टिक गोष्टीत ते कधीच बाहेर आलेले आहेत. त्यांना आज कुठल्या पैशाची मोहमायाची गरज नाही. त्यांना काय वाटतं तर त्यांना वाटतं वेळ द्यावा. मुलांनी, आपल्या जवळच्या लोकांनी आपल्याला वेळ दिला पाहिजे, संवादासाठी लोक पाहिजे, अशी प्रामाणिक भावना असते. तसंच मला वाटतं आज इकडे तिकडे कशाची गरज नाही, तर पुस्तक याच्याबद्दलचा प्रचार प्रसार, ग्रंथालय असतील तर त्यांना समृद्ध करणे, त्यांना अजून बळकटीकरण कसं करायचं. आज पुढच्या समाजाला आपण आपल्या वाढदिवसाच्या दिवशी हॉटेलमध्ये तुम्ही जेवायला जात असाल, पार्टी करत असाल, जरूर करा, तुमच्या आनंदाचा क्षण आहे, पण सकाळी 10 मिनिटं तुमच्या जवळच्या ग्रंथालयात जाण्याची शिकवण आज मला वाटतं आपण आपल्या घरातून सुरू करायला पाहिजे आणि ही शिकवण आपण पुढच्या पिढीसाठी देऊ शकू. पुन्हा एकदा हे पुस्तकं येता येता सर मला तुम्हाला भेटायचं, पण सगळे सांगत होते खूप वेळापासून वाघमारे सर भेट बसले, पण ते पुस्तकं एवढी चांगली होती की त्या ठिकाणी मला रेंगाळल्याशिवाय मला पुढे येता आलं नाही. तर आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा राहील की आपण हा वसा आपल्या हातात घ्यावा, प्रत्येकाने खारीचा वाटा उचलावा. जिल्हाधिकारी म्हणून मी तर तो घेणारच, कारण माझा तो आंतरिक आत्मा आहे. पुस्तकं आत्माच असतात. पुस्तकाच्या रूपाने आपण सगळ्यांना भेट द्यावी, त्या पुस्तकाच्या रूपाने आपलं आयुष्य जगावं. आणि पुढच्या काही आगामी काळात काही प्रकल्प सुद्धा आपण त्या ठिकाणी राबवणार आहे. पाठपुरावा करून आपण मराठी अभिजात भाषा ज्याला दर्जा प्राप्त झाल्यामुळे मी थोडंसं एक कवितेची बाब आपण लवकरच ही संकल्पना, जेवढे चांगले कवी आहेत, जेवढे साहित्यिक आहेत, त्याच्या छोट्या छोट्या कविता जिथं लोक फिरतात त्या ठिकाणी लावण्याचा मानस आहे. आपल्या घरांच्या समोर सुद्धा मला वाटतं मराठी भाषा, कारण आपण कुठल्या भाषेत चांगलं बोलू शकतो तर ज्या भाषेवर आपण प्रेम करतो, ज्या भाषेत आपली शिकवण झालेली असते. बऱ्याचदा असं बोलतं असतं की इंग्रजी भाषेत टाकायचं का मराठी भाषेत टाकायचं मुलांना. काही स्पर्धात्मक याच्यामुळे आपल्याला इंग्रजी भाषेत जरी मुलांना टाकावं लागत असेल पण त्याची गोडी निर्माण करणं आपल्या हातात. आणि आज खूप चांगले मी बघितले इथे मला आवडलेले पुस्तक आता उद्या अनंत कदम साहित्यिक या ठिकाणी त्यांचं म्हणजे या ठिकाणी मांडणार आहेत त्यांचे विचार. भरपूर कवी संमेलन पण आहे आणि सगळेच चांगल्या प्रतीने या ठिकाणी त्यांचे विचार आणि आपले जी लातूरची साहित्य संस्कृती आहे याबद्दल सुद्धा इथं विचारांची आदान प्रदान होणार आहे. मी आपल्या प्रत्येकाचं या ठिकाणी अभिनंदन करते, किंबहुना जिल्हाधिकारी म्हणून आभारही मानते, कारण अशा चांगल्या सामाजिक उपक्रमात तुम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन या भाषेसाठी आणि या विचारांसाठी आणि पुस्तकांच्या प्रेमासाठी पुढाकार घेत आहात. हा निश्चित प्रत्येकासाठी आणि प्रत्येक लातूरवासियांसाठी हा एक म्हणजे प्रेरणादायी विचार आहे. पुनश्च एकदा मला गडबडीत का होईना मला या ठिकाणी यायला मिळालं, आपल्याशी संवाद साधता आला आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं, या जिल्ह्यामधले जेवढे मंडळी आहेत, ग्रंथालय असोसिएशनचे सगळे लोक आहेत, आमचे लायब्ररीयन ऑफिसर आहेत, या सगळ्यांचं अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.